चांगली वेळ येण्याआधी तुळस आपणास देते नऊ शुभ संकेत तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते कसे ते जाणून घेऊया नमस्कार मित्रांनो ब्रह्मा पुराणानुसार तुळशीचे रूप खूपच पवित्र आणि दिव्य आहे भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे श्रीकृष्ण सांगतात तुळशीची जो नितनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही तो सर्व आजारांपासून दूर राहतो तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धीची प्राप्ती होते तुळशीचे रोप हे वृद्धांचे एक अवतार मानले जाते म्हणून घरात दुसरे रोप असो या नसो पण तुळशीचे एक रोप नक्की असावे चला तर जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत घरात जर माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना नक्की लक्ष द्या जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्तोत्र तयार होणार आहेत ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखी चांगली आहे याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानकच सुकते तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही रोप सुकत जाते तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो कोणत्या तरी कारणाने आपले धन खर्च होणार आहे म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका वेळच्या वेळी काळजी घ्या जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि अशावेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे तुळशीजवळ उभे राहून जमल्यास सुक्त किंवा सुक्त पाठ करा यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वाटणीसारख्या समस्या येत राहतील घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे तुमचा व्यापार वाढणार आहे तुम्हाला धनलाभही होणार आहे तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणतीतरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर येत असते जर जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरात कलह आर्थिक तंगी मतभेद असे घरावरही अवकळा दिसून येते त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील ते ओळखायचे अनेक वेळा असे घडले की तुळशीजवळ मुंग्या जमू लागल्या ते आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा म्हणजे मुंग्या लागणार नाहीत अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद